जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आज बनवणार आहे मी उरलेल्या इडलीच्या पिठापासून मस्त अशी भन्नाट रेसिपी. तर इथे तुम्ही पाहू शकता, लहान मुलांना द्यायसाठी खूप छान अशी रेसिपी बनवलेली आहे. इथे इडलीचं पीठ मी इथे बनवलेलं आहे आणि त्याच्यातले अर्धे पिठाचे मी इडली करणार आहे आणि अर्धेचे मस्त असे रेसिपी करणार आहे. त्यासाठी इथे मी भाज्या घेतल्यात, काही गाजर घेतलेला आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, असं बारीक कट करून घेतलेलं आहे आणि टॅमॅटोसुद्धा घेतलेला आहे. आता इथे हे इडलीचं पीठ मी घेतलेलं आहे. आता इथे मी 5-6 पळ्या असं घेतलेलं आहे छोट्या छोट्या. आता हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आहे ना आपल्याला फक्त सोडाखार टाकायचा आहे. इथे 1 चमच्याच्या निम्मे मी अर्ध्याच्या पण निम्मे टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही आणखीनही भाज्या ॲड करू शकता. मी जेवढ्या होत्या शिल्लक तेवढ्याच घेतलेल्या आहेत. आता हे बॅटर आपल्याला छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं चांगलं फेटून घेतल्यानंतर आता इथे पॅनला मी तेल लावून घेते. आता या बॅटरमध्ये जे आहे पीठमध्ये त्याच्यामध्ये मी दही घातले, पण ते स्किप झाले माझ्याकडनं, तर 2-3 चमचे मी असं दही पण घातलेलं आहे. आता इथं आपल्याला पॅनमध्ये हे बॅटर असं पसरून द्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला जर खूप घट्ट वाटलं तर थोडं पाणी घालायचं आहे आणि असं अलगद असं हे पसरून द्यायचं आहे. आता यावर ना आपण कट केलेले कांदा, हिरवी मिरची, त्यानंतर इथे गाजर आणि टॅमॅटो जे आहे आपल्याकडं ते आता यावर सर्व घालून घ्यायचं आहे. कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. तर थोडं थोडं असं सर्व घालून घ्यायचं आहे. आता एक बाजू ही झाली का मग आपल्याला असं तेल घालून घ्यायचं आहे आणि पलटी मारून घ्यायचं आहे. पटकन होतात हे, काहीच वेळ लागत नाही आणि खूप छान लागतात खायला. लहान मुलं खूप आवडीने खातात, कारण इडली आपण कायम बनवतो आणि त्याच बॅटरने जे पीठ लावलेलं असतं त्याच्याने आपण असाही नाश्त्याचा पदार्थ बनवू शकतो. खूप टेस्टी पण लागतो आणि हेल्दी पण आहे.
तर बघा आता आपली दोन्ही बाजू इथे झालेले आहेत. थोडं थोडं असं तेल, जास्त तेल पण नाही लावायचं, आजूबाजूने थोडं तेल लावायचं आणि दोन्ही बाजू अशा शेकून घ्यायच्या आहेत आपल्याला. पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही आहे. हे पहा, 2 मिनटात होऊन जातं. आता आपण अशा पद्धतीने दुसरं पण करून घेऊया. इथं आता या पॅनला परत तवा हे तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी 2-3 केलेले आहेत. आता हे शेवटचं राहिलेलं आहे, तर थोडं मी इथे मोठं करून घेणार आहे. हे पहा, पीठ थोडं जास्त असल्यामुळे इथे मी थोडं हे मोठं येणार आहे, तर तुम्ही लहान मोठं असं करू शकता. आणि या पद्धतीने आपल्याला असं पसरून द्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान येतात, पातळ जाड पण येत नाहीत. आता आपण इथे गाजर, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर असं सर्व आता इथे आपण घालून घ्यायचं आहे. आता इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा इथं आता याच्या कडा असा मोकळा करून आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे. यावर आपण आता आजूबाजूने तेल सोडून घेऊया. आता इथे आपल्याला एक बाजू अशी खालची होऊ द्यायची आहे. आता हे परत असं पलटी मारून घ्यायचं आहे, असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे खूप छान झालेले आहे. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर मस्त. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच तुम्ही लहान मुलांना नाश्त्याला बनवू शकता, सकाळचा नाश्ता. तर चला, बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.